नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मस्तपैकी आपण खारी शेंग बनवतोय. तर चला खूप टेस्टी होती आणि लहान मुलांना सुद्धा खूप छान आहे खाण्यासाठी. तर जेणेकरून आपण तिखट बनवतो त्याच्यापेक्षा खूप सुंदर लागते. तर चला कशी बनवायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्याला खारी शेंग बनवायची, त्याच्यासाठी इथं निवडून घेतली शेंग आपण छोटे मोठी आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवूनसुद्धा घेतली. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून थोड्याशा छोट्यासुद्धा करू शकता किंवा मोठ्यासुद्धा ठेवू शकता. इथं हिंग, मीठ आणि तेल बस एवढं साधं सिंपल साहित्य आहे, पण खूप टेस्टी होत्या. चला लगेचच आपण आता फोडणी करून घेऊ. तर फोडणी काही जास्त करायची नाही, जिरे मोहरी नको, कुठं हळद नको, तर साध्या सिंपल पद्धतीने बनवायची, पण खूप छान आणि टेस्टी लागते. तर इथं 2 पळ्या आपण तेल घालून घेतलं, जेणेकरून तेल छान गरम झालं का लगेचच इथं हिंग घालून घ्यायचा. तर हिंग छान असा तेलामध्ये आपला हे झाला की लगेचच आपण आता शेंगा घालून घ्यायच्या. तर शेंगा चांगल्या स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं, जेणेकरून याला पाणी वगैरे अजिबात त्याला उतरलं नाही पाहिजे, तेव्हा ते छान अशा टेस्टी शेंगा होत्या आपल्या. जेणेकरून तेलातच आपण अशा पद्धतीने परतून परतून घेणार आहे आणि शिजून घेणार आहे त्याला अशा पद्धतीने. 2-3 मिनटं आपण असंच परतून घेणार आहे तेलावर आणि नंतर आपण 5 मिनटासाठी झाकण ठेवणार आहे. तर झाकण ठेवून गॅस कमी करायचा आणि वाफेवरच शिजवून घ्यायच्या. तर पाणी वगैरेचा काही वापर करायचा नाही. चला झाकण ठेवून 5 मिनटं आपण आता शिजवून घेऊ याला. तर बघू शकता कलर चेंज झाला म्हणजेच आपली शेंग शिजल्या गेली आणि बघू शकता कुठं अजिबात पाणी वगैरे सुटलं नाही, जेणेकरून आपण मिठाचा वापर केला नाही. तर मीठ शेवटी टाकायचं, तुम्ही अगोदर मीठ टाकून घ्याल तर लगेच शेंगांना पाणी सुटतं आणि बेचव लागतं, ते अजिबात टेस्टी लागत नाही. तर चला शेंगा मस्तपैकी शिजून झाल्या. आत्ता आपण मीठ टाकायचं आणि 2 मिनटं आपण मीठ त्याच्यात मुरण तेव्हा आपण 2 मिनटं इथं असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं. तर असं केल्याने अजिबात पाणी सुटत नाही आपल्या शेंगांना आणि मस्त अशा चवदार शेंगा लागतात. तर चला आपण 2 मिनटासाठी झाकण ठेवून घेऊ, जेणेकरून मीठ टाकलं त्याची वाफसुद्धा आपल्या शेंगामध्ये उतरण आणि मस्तपैकी टेस्टी लागते. तर जास्त वेळ ठेवायचे नाही. तर बघू शकता अजिबात पाणी वगैरे काही सुटलं नाही, जेणेकरून आपण शेवटी इथं मीठ घातलं आणि शेवटीच मीठ घालायचं म्हणजे छान तुमच्या शेंगा चवदार होती. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर छोटे छोटे डाग वगैरे पडले आणि छान परतल्या गेल्या आणि परतून परतून आपण शिजवून घेतल्या आणि छानपैकी शिजल्या. लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता मस्त कलर आला आणि तेलावरच परतून घेतल्यामुळं खूप टेस्टी आणि खूप सुंदर लागतं ह्या शेंगा. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. लहान मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता आणि मोठ्यांनाही खाऊ शकता. खूप सुंदर लागत्या. तेच तेच शेंगा खाऊन कंटाळा आला तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवून बघा. खूप सुंदर मिठातल्या शेंगा लागत्या. तर मस्त असे आपले आता मिठातल्या शेंगा रेडी झाल्या. तर नक्की तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.